नमस्कार, मी अविनाश कामतकर, महाराष्ट्र ग्रामीण बँक रिजनल मॅनेजर, लातूर आणि धाराशिव. आज आपल्याला या ठिकाणी बोलायचा उद्देश म्हणजे बँकेचे जे काही वाटचाल आहे ती बँकेची वाटचाल जनसामान्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. फक्त आम्ही आत्तापर्यंत कस्टमरपर्यंत आमचं सगळ्या लोकांचं आहे, परंतु त्याच्या बाहेरही अजूनही असा एक वर्ग आहे की तो वर्ग आमच्यापर्यंत अजून पोहोचलेला नाही. अशा वर्गापर्यंत पोहोचावं आणि ज्या काही योजना आम्ही या वर्षात राबवल्या आहेत किंवा आत्तापर्यंत राबवल्या आहेत आणि त्या संपणार आहेत 31 मार्चला, याविषयी आम्हाला लोकांपर्यंत आम्ही जाऊ शकत नाही, तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावं ह्या उद्देशाने आपल्या सगळ्यांना बोले. तुमच्या सगळ्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. महाराष्ट्र ग्रामीण बँक ही जवळपास 17 जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. 17 जिल्ह्यांमधून 422 शाखा आमच्या या ठिकाणी पूर्ण मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र आणि पूर्ण नाशिक, पुणे, ठाणे असे सगळ्या इंडस्ट्रियल एरिया आहे, शेतकरी आहे, अशा पद्धतीचं एकंदर नेटवर्क आमचं आहे. लोकांचा आम्हाला भरपूर सहकार्य मिळतं, भरपूर सपोर्ट मिळतं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मुख्यत्वे एक दृष्टिकोन किंवा शेतकरी मध्यबिंदू ठेवून या बँकेने शेतकऱ्यांसाठी खूप काम जवळपास 76 ते 1924 म्हणजे 47 वर्ष या बँकेने शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं मोटर पाईपलाईन असतील, स्प्रिंकलर्स असतील, पीक कर्जासाठी तर आपण दोन्ही जिल्ह्यामध्ये एक नंबरला असतो उस्मानाबाद लातूर जिल्ह्यामध्ये. आणि या शेतकऱ्यांनी विविध बँकेच्या मदतीने आपली स्वतःची प्रगती पण खूप मोठी केलेली आहे. फक्त एक आहे की व्यावसायिक लोक जे आहेत ते आमच्याकडे आजपर्यंत अटॅचमेंट नव्हते, तर गेल्या 3-4 वर्षामध्ये आम्ही तोही एक प्रयोग आम्ही आता केलेला आहे. तेही आता आमच्याकडे मोठ्या संख्येने व्यापारी वर्ग पण उपलब्ध झाले. कारण काय की शेतकऱ्यांचे एक 3 ते 4 महिने सर्वसाधारण ह्या गोष्टी सीझन चालतात. त्यानंतर मग बँकेला काहीतरी एक मोठं काम करण्यासाठी आपण ह्या व्यावसायिक लोकांना जोडण्याचा प्रयत्न करतोय. आजच एक मोठी इन्व्हेस्टमेंट मीट झाली. माननीय आपल्या कलेक्टर मॅडम जे आहे, जिल्हाधिकारी, त्या त्या ठिकाणी उपस्थित होत्या त्या. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँकेला एवढा सन्मान मिळाला की त्यांनी आपल्याला स्टेजवरती, म्हणजे स्टेजवरती एकच बँक फक्त आपल्या जिल्ह्यातून होती, ती महाराष्ट्र ग्रामीण बँक होती. आम्हाला खूप आनंद वाटला या गोष्टीचा. शेजारी बसून आम्ही त्या ठिकाणी बाकीच्या उद्योजकांशी संवाद केला आणि आशा आहे की आम्हाला भविष्यामध्ये येणाऱ्या काळात चांगले त्यामधून प्रपोजल्स मिळतील. आज या ठिकाणी मुख्य उद्देश म्हणजे आपला की आपल्याकडे दोन योजना आहेत. एक महाग्रामीण बळीराजा तारणहार योजना आणि किसान सन्मान योजना. ह्या दोन्ही योजना आम्ही 31 मार्चला बंद करतोय. ह्या दोन्ही योजना काय आहेत मी तुम्हाला सांगतो अगोदर, की शेतकरी काही त्यांची इच्छा नसताना कोणीतरी सांगण्यावरून किंवा परिस्थितीमुळे थकबाकीत जातो. त्याची इच्छा नसते थकबाकी जायची, पण कोणीतरी सांगतं बाबा कर्ज माफ होणार आहे किंवा भरू नको तू म्हणून तो राहतो आणि काही वेळेस त्याची परिस्थिती पण नसते म्हणून तो भरत नाही. तर असे जे काही गेल्या 5-7 वर्षापासून, 10 वर्षापासून जे कर्जदार थकीत आहेत, शेतकरी थकीत आहेत, त्यांच्यासाठी फक्त मुद्दलावरती, म्हणजे ज्यांनी जेवढे पैसे उचललेत तेवढेच पैसे भरून त्यांनी आपलं कर्ज नील करायची एक योजना आम्ही गेल्या 2021 पासून राबवत आहे. ह्या 1 एप्रिलपासून आपण तिचा जास्त प्रमाणात इथं प्रसार केला. त्याच्यामध्ये चांगला प्रतिसाद पण आम्हाला मिळाला. पण अजूनही जेवढा पाहिजे, म्हणजे 100% शेतकरी यातून मुक्त व्हायला पाहिजेत, हा आमचा त्यामधला एक दृष्टिकोन होता. कारण त्यासाठी बँकेने जवळपास 500 कोटीची रक्कम जी आहे ती रक्कम आपल्या नफ्यामधून बाजूला काढली. ह्याला आम्हाला शासनाने कुठलेही पैसे दिलेले नाही आहेत, काही नाही आहेत. ते आम्ही स्वतःच्या प्रॉफिटमधून ही रक्कम आम्ही शेतकऱ्यांसाठी बाजूला काढलेली आहे. तर ती योजना 31 मार्चला बंद होती. त्याच्यामध्ये तुम्ही 2020 पर्यंतचे अकाउंट आम्ही त्यामध्ये घेतलेले आहेत की जे 2011-12 पासूनचे आहे ते 2020 पर्यंतचे असे आपल्या रिजनमधून किती अकाउंट आहेत? त्याचा आकडा तुम्हाला मी थोडं एडिट करावं लागेल का इथं? काय नाही ना? तर त्याच्यामध्ये जे काही शेतकरी आज राहिलेत त्या शेतकऱ्यांपर्यंत ही जावी न्यूज आमची आणि त्या लोकांनी पण ह्या प्रवाहात सामील व्हावं. त्यातली दुसरी एक वैशिष्ट्यपूर्ण घटना, जनरली बँका काय करतात की सवलत दिल्यानंतर तुम्हाला पुन्हा कर्ज देत नाहीत. म्हणजे बाबा तुम्ही आता सेटलमेंट केलं, तुम्हाला आता कर्ज मिळणार नाही, काही नाही. परंतु ही महाग्रामीण बळीराजा तारणहार योजना जी आहे त्या योजनेमध्ये जरी त्याला आम्ही सवलत दिली, मुद्दलावरती जरी कर्ज खातं नील केलं तर त्याला पुन्हा आम्ही कर्ज देतोय. त्याच्या पीक बंधाप्रमाणे त्या क्षेत्राप्रमाणे असेल तर आम्ही त्याला पुन्हा एकदा कर्ज देतोय. ज्यायोगे शेतकरी जो आहे की तो प्रवाहाच्या बाहेर न जाता पुन्हा प्रवाहात आला पाहिजे आणि त्याला एक सवय लागली पाहिजे की बाबा तुम्ही चालू बाकी द्या म्हणून. दुसरी योजना आहे किसान सन्मान योजना. किसान सन्मान योजना अशी आहे की जे गेल्या 2 वर्षामध्ये लोकांनी कर्ज घेतलं पण ते भरलं नाही, ते अजून NPA झाले नाहीत अकाउंट. अशा अकाउंटच्या बाबतीमध्ये 12.5% व्याज लागतं, काही ठिकाणी 14.5% व्याज लागतं. तर ते जे व्याज आहे ते व्याज लोकांना बुरदण जास्त झाला ना, 14% कारण इकडे 7% व्याज आहे आणि डायरेक्ट डबल झालं. म्हणून तसे लोकांसाठी सुद्धा आम्ही एक नवीन योजना काढली की 9% सरळ व्याजाने, 9% सरळ व्याजाने जर त्यांनी पैसे भरले तर त्याला उरलेले 5.5% जे व्याज आहे ते आम्ही माफ करतो आहे. ती पण योजना आपण 31 तारखेला आज बंद करतोय. अशा ह्या दोन योजना मुख्यत्वे करून शेतकऱ्यांना पुढे करून आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांनी चालू बाकीत राहावं, 3 लाखापर्यंत कर्ज शासन बिनव्याजी देते, त्यामुळे त्या योजनेचा लाभ त्यांनी जर घेतला तर पुढचे कर्ज त्यांना ते बिनव्याजी राहतील वर्षाच्या वर्षाला त्यांनी जर रिन्युअल केले तर. तर हा एक खूप महत्त्वाचा विषय आपल्यामार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा. आणि दुसरी गोष्ट की मुख्यत्वे आणखीन एक तिसरा आमचा जो घटक आहे तो महिला बचत गट. महिला बचत गटाला या जिल्ह्यामध्ये आम्ही जवळपास 25 कोटीचं वाटप आम्ही 2400 पेक्षा जास्त महिलांना 25 कोटीचं वाटप आम्ही आतापर्यंत केलेलं आहे. आणि आता 1 तारखेपासून म्हणजे उद्यापासून ते 7 तारखेपर्यंत आम्ही एक महिला सप्ताह सुरू करतोय. म्हणजे 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने एक महिला सप्ताह आम्ही सुरू केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक ब्रांचला आम्ही महिला मेळावा घेणार आहोत आणि त्या माध्यमातून कर्ज वाटप करणं, काही जर थकबाकीत गट असेल तर त्यांचा समुपदेशन करून त्यांना वसुली भरायला लावणं आणि वेगवेगळे मग सामाजिक काही कार्य असतील तर त्या कार्यासाठी आम्ही तो एक आम्ही 1 ते 7 मार्चपर्यंत महिला मेळावा पण घेतो. अशा पद्धतीनं ह्या लातूरच्या जिल्ह्यासाठी आणि ओव्हरऑल मराठवाडा आणि पूर्ण अर्धा महाराष्ट्रासाठी या बँकेने खूप विकासात्मक योजना आणलेल्या आहेत. यामध्ये तुम्हा सर्वांचे सहकार्य लाभतं, आमच्या ग्राहकांचं सहकार्य लाभतच असतं. तर आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो आणि आपले काही प्रश्न असतील तर आपण त्यामध्ये घेऊ. लोन आपण बिनव्याजी देतो, म्हणजे जर पण एक आहे की त्या माणसाची इच्छा असली पाहिजे व्यवसाय करायची तरच आपण देतो. तर विनाकारण काही लोकांचं आजकाल काय झालं, बँकांमधून कर्ज घ्यायचं आणि निघून जायचं. यातलं दुसरं PM Svanidhi नावाची एक चांगली योजना काढली होती पंतप्रधान साहेबांनी. त्यासाठी 10,000 रुपये आपण ठेलेवाले जे असतात ना रस्त्यावर भाजी विकणार, त्यासाठी काढली होती. ती अतिशय चांगली योजना होती. आम्ही लोकांना हुडकून आणून बँकांनी पैसे दिले, परंतु त्या लोकांचं जर आम्ही रिकव्हरी बघितली तर ती 50% पण नाही आहे. 50% लोक पुन्हा मग एकतर गाव सोडून जातात किंवा व्यवसायाचं ठिकाण बदलून जातात, असे पण काही लोक असतात. तर ह्याच्यामध्ये वाईट वृत्ती येऊ नयेत ह्या बँकिंग इंडस्ट्रीमध्ये, कारण बँकिंग शेवटी इंडस्ट्री ट्रस्ट हा, एका तुमच्याकडून पैसे घ्यायचे यांना द्यायचे, यांच्याकडून घ्यायचे यांना द्यायचे, अशा पद्धतीने हे बँक चालते. याला सरकार कुठल्याही पद्धतीनं फंडिंग करत नाही, काही नाही. बाकी इन्स्टिट्यूशनला कसं करत असं. त्यामुळं लोकांनी जर शिस्त बाळगली परतफेडीची तर या योजनांना काही आम्हाला अडचण येणार नाही. या
3 लाखापर्यंत तुम्ही म्हणलात, कर्ज आहे, परंतु तुम्हाला त्याची इच्छा असली पाहिजे, नेमकं ते कसं ओळखणार तुम्ही?
आपल्याकडे आपण देऊ शकतो. इच्छा म्हणजे त्या माणसाची कसं आहे की त्या सिबिल असतो आपल्याकडे. हा, सिबिलमध्ये आपण ते चेक करतो आणि तो खरंच व्यवसाय करणार आहे की नाही हे कळतं ना. त्यांनी व्यवसाय काय निवडलाय, त्याच्याकडे व्यवसायाचा काय अनुभव आहे का, त्याच्याकडे साधनं आहेत का, पूर्व इतिहास काही त्याचा आहे का, या सगळ्या गोष्टी बघून आपण ठरवतो माणूस, त्याची इंटरव्ह्यू टाईप घेतो.
मग आतापर्यंत आपण हे लोन किती दिले?
दिलेत ना मुद्रा लोन आपण पुष्कळ दिले आहेत. या या पुढचं लाव रे.
मुद्रा लोन दिले त्याची टक्केवारी किती आणि त्याचे रिफंड किती झाले?
मुद्रा लोनचं तुम्हाला देतो मी, मुद्रा लोनचं एक आकडेवारी द्या.
आकडेवारी नंतर.
हो हो, बेसिकली आमचं जास्त आम्ही ह्या दोन महिला बचत गट, पीक कर्ज आणि व्यावसायिक ह्या तीन गोष्टी. गोल्ड लोन आमचं फक्त 8.25 आहे. म्हणजे कुठलीही बँक, म्हणजे आता तुम्ही मुथूट फायनान्स असेल किंवा तुमचं श्रीराम फायनान्स असेल, हे सोनं तारण कर्ज हे फक्त 8.25 आम्ही देतो. ते लोकांना माहीत नाही आहे. ते फक्त ते एक ठराविक शाखा नाही, जिथं सिक्युरिटी आहे तिथं ते आम्ही फक्त सध्या देतोय. म्हणजे सगळ्या शाखांमधून नाही आहे, काही शाखांमधून आम्ही सुरू केलेलं आहे ते सुद्धा.
ह्या दोन योजना तुम्ही 31 डिसेंबरला मार्चला कुठल्या म्हणजे 2025 24.
ह्या दोन्ही हा बंद करतोय. हां, 2024ला आता एकच महिना राहिला फक्त ह्या दोन्ही योजना.
बंद करण्याचा हेतू?
हेतू म्हणजे आता काय झालं त्याच्यामध्ये की भरपूर लोकांनी रिकव्हरी पण दिली आणि आता जे राहिले ते थोडेसे लोक नाखुश त्याच्यामध्ये दिसतात. कदाचित नवीन योजना त्याच्यामध्ये येऊ शकेल, परंतु आता ह्या योजनेला काही एक मुदत असते ना कुठल्या पण योजनेची, आणि त्याला जे अलॉटमेंट केलेला निधी आहे तो निधी पण आता संपत आलाय. त्याला पुन्हा ऑडिट घेऊन पुन्हा निधी हे करून मग त्याच्यावरती बँक काय असेल आमचं संचालक मंडळ ठरवलं त्याच्यामध्ये.
तुम्ही मगाशी.